नमस्कार मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी Atul Gaikwad, Atul Gaikwad daily vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर गावाकडे आहे, पाठीमागचं वातावरण बघा, सग उन्हाळा कडक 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 उन्हाळा पडला आहे आणि कडक उन्हाळ्यामध्ये आत्ता सीझन चालू आहे फक्त आंब्याचा. आणि मित्रांनो, पाठीमागं बघा, एक आता एक आमच्या आजोबांनी पंजोबांनी लावलेले हे जुने झाड आहेत, असे मोठी झाडं, बारा तेरा झाडं आहेत. तर काही झाडं वाळलेत आणि काही झाडं आहे जिवंत आहेत. आणि आता आम्ही नवीन लेटेस्ट लावलेत, केशर जातीचे झाड आहेत. तर मित्रांनो, गावरान पद्धतीचं गावरान जुनं जे झाड असतं ती गावरान आंबे खाण्याची जी काय मजा आहे ती काय वेगळीच असते मित्रांनो. तर तुम्हाला सांगतोय, आता मी आलो आहे आमच्या गावाकडे आणि आंब्याच्या झाडाखाली. तर मित्रांनो, वर दिसतंय हे झाड, हे झाड पाड लागला आहे आणि अख्खी पाडाची नुसती गळती गळती झाड आहे ह्या झाडाला, म्हणजे पाड नुसते खाली गळत आहेत, खाली सगळे पाडच पाड पडलेत मित्रांनो. आता एक पाड घेतला आहे खायला आणि मी खातोय. तर पाड खाण्याची पद्धत आता मी अर्धा खाल्ला आहे, तुम्हाला मी दाखवला असा सगळा कसा खायचा. तर ही आंबा जे आहे ना, पूर्ण आंबा असतो आणि ह्या बाजूला इथं जी दिसते ना तुम्हाला, ही चिक असतो, चिक. तर ही चिक जर आपल्या ओठाला लागला, गालाला लागला तर उत्तो उत्तो म्हणजे तिथं वेगवेगळ्या प्रकारचे पुरळ येतात आणि ते फुटतात. एक प्रकारचं जसं पोळल्यानंतर होतं, कातडी भासते, तसं होतं आहे. तर मित्रांनो, आंबा गोड आहे आणि जिरी मोहरी कशी असते चव, तसा जिरी मोहरीसारखी चव लागते. भातचं बी आमचं जोडीला आहेत, भातच्यांना बी एक पाड सापडला आहे. पाड म्हणजे पाडाची खाली गळतीच आहे नुसती. आता भरपूर आंबे आहेत मित्रांनो, पाड खायची मजा काय वेगळीच असते. पाड पाड नशिबात कोणाच्या बी नाही, फक्त शेतकऱ्यांच्या नशिबात पाड आहेत. तर आता पाड खातोय मी, पाड भरपूर आहेत खाली. तर पाड खाण्यासाठी काय असतं ही तुम्हाला सांगतो. पाड खाताना इकडून कोणी खात नाही पाड, पाड खाताना इकडून शेंड्याकडनं असा तोडला जातो. इकडून का खात नाहीत, कारण इकडून चिक असतो, त्याच्यामुळे पाड वरनं खावा लागतो. व्हिडिओ थोडा उशीरा लक्षात आला काढायचा, म्हणून म्हणलं तर एक ब्लॉग बनवा छोटासा. तर असा पाड खायच्या नशिबात कोणाच्या नाही. रस गळतोय बघा, बघितलं. आंब्याचं कातडंसुद्धा खाल्लं मी. आम्ही बारामतीला असतोय. औषध विकायला जरी नुसता विकत आणायचं म्हणलं ना एक डझन, तरी महागच्या भाग आंबे आहेत. डुप्लिकेट काय बी सांगतात आंबे, इथ्रीनमध्ये बुडवलेले, कार्पेटमध्ये पिकवलेले, सगळे असलेच आंबे पिकवलेले. ओरिजिनल काय कोणीच नाही, म्हणजे पाड ओरिजिनल आहे, झाडाचा पडलेला पाड आहे.
बाजारामध्ये हापूस म्हणतात, देव कोकणाकडला हापूस, पण असतो देवगडकडला. म्हणजे फसवणूक असते सगळी. आणि सगळं पिकवलेले आंबे असतात, इथ्रीमध्ये बुडवलेले. आम्हाला माहिती आहे, आम्ही पिकवतोय आंबे, पण आम्ही इथ्रीमध्ये बुडवत नाही. शेतकरी वर्ग असा फसवत नाही कधी. बस मित्रांनो, काय होईल, चिक तोंडाला लागेल. पुढं बघू दुसरा पाड कुठं सापडतोय का. घुसल्यात आमचं असल्या अडचणीत घुसल्यात. ही अडचण बघितली का? पाड हुडकायला आता आपण बी बघू कुठे सापडतोय का. चला बरं. अगं बाय बाय. एक दिसतोय पाड, पण आता कसा काढावा? दिसला का मित्रांनो? हे बघा, आता झाडाचं पडते पाडवर ना. तुम्हाला पाखर खात माहिती आहे का? पाखर खात. थांबा आलो, थांबा इकडला काढू द्या आधी पाड. ही लय काठाड्यात बसलाय पाड. आता काय खाव. अयो पाड घोड. आ मित्रांनो हे बघा, लय काठ टोचलं. अगं बाय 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 बाय. काटडी मित्रांनो टोचलं. ही असं असतं खेड. अयो तुम्हाला आता मी मागणं दाखवतो. असं काटड आहेत ना, हे बघा, हे बोरी, ह्या बोरीच्या काट आणि हे असल्यात पाड पडला. हे बघा हा पाड बघितलं, असं पाड आहेत मित्रांनो. हे बघा झाडाखाली पडलेले पाड. हे बघा पाड, पिवळा पाड. बहुतेक सकाळी कोणतरी येऊन गेले झाडाखाली का ना बाळा. हे बघा पाड कुठं पडलाय. ही बाच आहेत. काय खाते? हे बघा हे मित्रांनो, हे बघा ही दिसते का समोर तुम्हाला बघा. तर ह्याला म्हणतात पाखर खात. थांब, तर मित्रांनो हे दिसते का तुम्हाला बघा. तर ही याला म्हणतात पाखर खात. ही पक्ष्यांनी खाल्लेलं असते आणि खारूत आहे, त्यांना वास येतो. फळ पिकलं ना की त्याचा वास येतो आणि ती खातात, त्याला पाखर खात म्हणतात. तर पाहुण्याचं आमच्या चाललंय भाच्याचं आंबा खायचं काम चाललंय. आंबा खाऊन दाखवा कसा खायचा तो. हे आंबा असा खायचा असतो बघा. हम्म. चला तर मित्रांनो आता परत एकदा खाऊ. हा पाड सापडलाय. तर मग सांगितल्याप्रमाणे ह्या बाजूला चिक असतो, चिक निघाला बाहेर. बघा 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 टपकत आहे का. तर ही जी चिक आहे ना, ह्या चिकाचे वैशिष्ट्य काय, ही जर आपल्या ओठाला लागला, गालाला लागला तर नक्कीच तिथं आपल्याला ते उतणार, म्हणजे फोड बारीक बारीक पुरळ येणार आणि सडल्यासारखं होणार. तर त्याच्यापेक्षा डायरेक्ट शेंड्या शेंड्याकडनं तोडायचा.
हम्म, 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 हम्म. आ.
लाल जर.
ला पिवळा जर्द नुसता आतमध्ये. कसा आहे, लाल का पिवळा? तुम्हीच ओळखा कसा आहे. मी तर कातडे बी खातो. हम्म. घरचा आंबा आहे बाबा, आजोबांची कृपा आहे. आता कातड नको खायला. आ, नुसतं आता रस सोडायचा बस.